तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की ओरल सेक्स. आता ओरल सेक्सबद्दल म्हटलं की तुम्हाला थोडंसं वेगळं आणि विचित्र वाटू शकतं, कारण की काही लोकांना ओरल सेक्स करणं अत्यंत घाणेरडं प्रकार वाटू शकतो. पण आज आपण जेव्हा पोर्नोग्राफी वगैरे बघतो, जेव्हा केव्हा तेव्हा इंटरकोर्सला ते स्टार्ट करतात, तर ते ओरल सेक्सला खूप जास्त महत्त्व देतात. का बरं देतात? की ओरल सेक्समुळं आपले हार्मोन्स खूप जास्त प्रमाणात उत्तेजित होतात, खूप जास्त स्टिम्युलेशन आपल्याला देतात आणि त्याच्यामुळं आपल्याला खूप स्टोनी हार्ड इरेक्शन मिळतं. आणि ही फॅक्ट आहे. आम्ही पण ॲज अ डॉक्टर, मी पण ओरल सेक्स करायला तुम्हाला मी माझ्या क्लिनिकमधून केव्हा केव्हा सल्ला देत असतो. तर ओरल सेक्स जेव्हा यंग एजमध्ये नाही केलं तरी चालतं, पण यंग एजमध्ये मुलं जास्त करतात. पण ओल्ड एजमध्ये जेव्हा आपल्याला स्ट्रॉंग स्टिम्युलेशनची गरज असते, स्ट्रॉंग हार्मोन्सची गरज असते, तेव्हा जर तुमच्या पार्टनरने ओरल सेक्स करून जर तुमच्या इंद्रियामध्ये चांगलं प्रॉपर इरेक्शन मिळण्यासाठी नक्कीच ओरल सेक्सचे तुम्हाला बेनिफिट मिळू शकतात.